झेंडेवाले गाड्या सोडा. गाडीवाले पाय उचला, जाऊ द्या. गट थांबलाय. मागची पोरं घ्या मागं. खाली बसून बघतील तरी दिसणार आहे. झेंडा पंच गाड्या सोडा. गाड्या सोडणारे पंच, गाड्या समोर राहू नका. बैल बसलेला आहे. मैदानातून येणाऱ्या बाजूला सरा. गाड्या पटापट सोडा. गाड्या जुंपल्या का? गाड्या लावून घ्या. चला, मैदानातून येणारे बाजूला चला. बैल बसलेले आहेत बाजूला सारखा. बाकीचे तिथे कोणचंच काम नाही. बैल घाबरत आहे. बैलगाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. लढत चालू आहे, झालेली आहे. धुराळा उडतोय. समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा.